नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी Jay Kendre. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की दीड हजाराचे एकवीसशे रुपये भेटणार होते, त्याचं काय? तर त्याच्याही अपडेट ऑफिशियल वेबसाईटवर आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे या महिन्यापासून मिळणार एकवीसशे रुपये हप्ता, लाडकी बहीण योजना एकवीसशे हप्ता अपडेट. माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महायुती सरकारने घोषणा केली होती की निवडून आल्यानंतर सरकार स्थापन केल्यानंतर पंधराशे रुपये यांच्या वाढीव हप्ता एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. तर इथं म्हणलं आहे की पंधराशेहून एकवीसशे रुपये करणार येणार होतं, पण लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी वाढणार याबद्दल अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले की मार्च महिन्यात होणाऱ्या अर्थ अर्थसंकल्पात लाडक्या बहीण योजनेचे हप्ता पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये करण्यात येण्याचे घोषणा होणार आहे. तर ही ऑफिशियल वेबसाईटवर यांचंही ब्लॉग आहे, तिथं म्हणणं आलेलं आहे की पंधराशेवरून एकशे एकवीसशे रुपये तुम्हाला मार्चमध्ये होणार आहेत. तर तुम्ही स्वतःहून जाऊन पण चेक करू शकता की ही वेबसाईटवर दिलेलं आहे ते खरं आहे की कसं ते. सध्या दीड हजार रुपयाचाच हप्ता पडत आहे, पण एकवीसशे रुपयाचा पण हप्ता अर्थसंकल्पात होणार आहे, अशी त्यांचं म्हणणं आहे की अजित पवार यांनी माहिती दिलेली आहे. तर काही लो लाडक्या बहिणींनासुद्धा डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही आहे, तर त्यावर पण तुम्ही डी बी टी करू शकता. स्व स्वतःचे आधार कार्ड लिंक बँक जाऊन तुम्ही लिंक करायचं, मग तुम्हाला ते पैसे मिळून जातील. त्याची प्रोसेस पूर्ण इथे दिलेली आहे, तुम्ही या वेबसाईटवर जाऊन सगळं चेक करू शकता. धन्यवाद. जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद.